रामरावांनी एक छेद पाच भाग मूग आणि दोन छेद पाच भाग बाजरी व उरलेल्या दोन हेक्टर भागात भुईमूग पेरला तर रामरावांची एकूण जमीन किती सर? बघा आता लक्ष द्या, रामरावांनी एक छेद पाच भागात काय पेरला हो? मूग. बर, या रामरावांनी दोन छेद पाच भागात काय पेरली हो? बाजरी पेरली सर. लक्ष द्या, आता या मूंग आणि बाजरी या दोन गोष्टींनी, हा मूंग आणि ही बाजरी या दोन गोष्टींनी व्यापलेली जमीन किती काढण्यासाठी या दोन अपूर्णांकाची बेरीज करूया. इथंच करू. एक छेद पाच अधिक दोन छेद पाच, छेद समान आहे. छेदस्थानी पाच लिहा, अंशस्थानी एक आणि दोन बेरजेच्या स्वरूपात. अंशातील बेरीज तीन, छेदस्थानी पाच, म्हणजे जमिनीचे जमिनीचे पाच हे काय आहेत? एकूण भाग आहेत. आणि हे तीन भाग म्हणजे काय? ज्या भागामध्ये मूग आणि काय आहे? मूग आणि बाजरी आहे. लक्षात घ्या, याचा अर्थ मूग मूग आणि बाजरी या धानाने व्यापलेले व्यापलेले एकूण क्षेत्र किती हो? तर तीन भाग. आता जमिनीचे एकूण भाग पाच, त्यापैकी तीन भाग क्षेत्र मूग आणि बाजरी या धानाने व्यापलं. आता या पाच मधून तीन वजा करा, दोन भाग उरलेत. मग हे दोन भाग उरलेत, या उरलेल्या भागात त्यानं भुईमूग पेरला जो दोन हेक्टर आहे. आपण असं म्हणू शकतो हा उरलेला दोन भाग म्हणजेच हे दोन हेक्टर. ओके, उत्तराप्रत कसं जायचं सर? इथं लिहायचं भाग आणि इथं लिहायचं हेक्टर. ओके, समजलं ना तुम्हाला? जमिनीचे एकूण भाग पाच पैकी तीन भाग क्षेत्र मूग आणि बा बाजरी या दोन धानाने व्यापलेलं आहे. उरले भाग दोन, हे उरलेले दोन भाग म्हणजेच हे दोन हेक्टर रान ज्यामध्ये रामरावांनी भुईमूग पेरला. ओके, उरलेले दोन भाग म्हणजे जर दोन हेक्टर तर जमिनीचे मित्रांनो एकूण भाग पाच. अशा पद्धतीने हे गणित करत जा. एकूण भाग जमिनीचे पाच, एकूण पाच भाग म्हणजे किती हेक्टर याचा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, जसं की पाचचा दोन सोबत आणि या दोनचा प्रश्नासोबत, दोनला दोन कटले पाच, हे उत्तर हेक्टरमध्ये आलं. राम रावांची एकूण जमीन किती? पाच हेक्टर, हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.